नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मस्त सर्वांना आवडेल अशी रेसिपी दाखवत आहे, ती म्हणजे मशरूम मसाला. तर त्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता बघूयात. इथे मी दोनशे ग्रॅम बटन मशरूम घेतलेले आहेत आणि ते दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून अशा प्रकारे चिरून घेतलेले आहेत. तसेच दोन डब्बू मिरची आणि एक कांदा मी चौकोनी असे त्याचे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि खड्या मसाल्यांमध्ये एक तमालपत्र, तीन ते चार लवंगा, मिरी, दोन वेलची आणि थोडंसं दालचिनी लागणार आहे. तसेच याची ग्रेव्ही बनवण्याकरता आपल्याला दही लागणार आहे. तर इथे मी एक मोठी वाटी दही फेटून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये काही आपल्याला आता मसाले घालायचे आहेत. तर इथे एक चमचा मी धनेजिरे पावडर एकत्र वाटून घेतलेली आहे मिक्सरमधनं, तर ती घालत आहे. तसेच एक चमचा किचन मसाला घालत आहे, किचन किंग मसाला. एक चमचा गरम मसाला घालत आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालत आहे. अर्धा चमचा हळद घालायची आहे. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हिंग घालत आहे. आणि इथे मी आलं, लसूण आणि मिरची याचा ठेचा करून घेतलेला आहे, तर तो एक चमचा घालत आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी दोन उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत आणि ते तेलात मी तळून घेत आहे. छान खरपूस असे आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. हा कांदा ग्रेव्हीमध्ये खूप छान लागतो. दह्यात सगळे मसाले घालून ते मिक्स करून झालेलं आहे. आता इथे हे सगळे मशरूम घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये ते फेटून घेतलेलं दही घालायचं आहे. हे सगळं दही याच्यात घालूया.
आणि जे मगाशी कांदे तळून घेतलेत ते सगळे कांदे याच्यात घालूयात. साधारण हे दोन कांदे आहेत आणि हे आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, या मसालेवाल्या दह्यामध्ये कांदा आणि मशरूम घातलेला आहे आणि ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे दहा मिनटं साधारण आपण मॅरिनेट करायला ठेवूया. तोपर्यंत कांदा, डब्बू मिरची आणि खडे मसाले हे आपण थोडेसे परतून घेऊयात. मगाशी ज्या कढईत कांदा तळून घेतला त्याच्यामध्येच मी एक छोटा बटरचा तुकडा घातलेला आहे आणि एक बटर विरघळलेलं आहे, त्याच्यामध्ये आता हे खडे मसाले घालूया आणि एखादा मिनटं ते परतून घेऊया. त्याचा छान आरोमा आला की मग त्याच्यामध्ये कांदा आणि डब्बू मिरची घालूया. बनवायला अतिशय सोपी अशी ही भाजी आहे आणि चवीला तर अप्रतिम लागते. आता याच्यामध्ये मी कांदा घालत आहे आणि तो परतून घेऊया. जास्त लालसर करायचा नाहीये, साधारण तो परतून घेऊया. कांदा परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये आता ही शिमला मिरची घालतीये आणि ती सुद्धा एखाद दोन मिनटं आपल्याला परतून घ्यायची आहे, जास्त परतायची नाहीये. कांदा आणि शिमला मिरची परतून झालेली आहे, त्याच्यामध्ये आता मॅरिनेट केलेले मशरूम घालूयात. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि याला तेल सुटेपर्यंत झाकण ठेवून हे शिजवून घेऊयात. हे बघा, छान याच्यातलं पाणी आटलेलं आहे आणि छान तेल सुटलेलं आहे बघा.
आता याच्यामध्ये ना मगाचं जे थोडं पाणी होतं दही घातलेलं ते थोडंसं घालूया आणि परत एक त्याला छोटीशी वाफ येऊन देऊयात. मस्त तर्री आलेली आहे बघा. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी कसुरी मेथी आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे सगळं मिक्स करून घेत आहे आणि गॅस बंद केलेला आहे आता मी. आता आपण हे सर्व करूयात. मस्त गरमागरम आणि चवीला अप्रतिम लागणारे असा मशरूम मसाला तयार झालेला आहे. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.